Sunita Williams आणि बुच विल्मोर हे दोघे नासाचे एस्ट्रोनॉट्स पृथ्वीवर आलेले हे व्हिडिओ तर तुम्ही बघितलेलेच असतील, पण या कॅप्सूलमधून बाहेर आल्यानंतर या दोघांना देखील एका स्ट्रेचरवर टाकून नेण्यात आलं, हे देखील तुमच्या लक्षात आलं का? ते तसं का गेले असतील याचा तुम्ही विचार केला का? तर येस, कारण त्यांना चालता येत नाही. फक्त चालणंच काय, पृथ्वीवर सामान्य माणसासारख्या अनेक गोष्टी त्यांना करता येत नाही. कल्पना करा, तुम्ही काही महिने अंतराळात तरंगताय, तिथे तुमच्या शरीरावर कोणताही भार नाही आणि मग एका क्षणी अचानक तुम्ही पृथ्वीवर परत येता, त्यावेळी चालणं देखील तुमच्यासाठी मोठी कठीण गोष्ट होऊन बसते. हेच अंतराळवीर सुनिता विल्यम्स आणि इतर अनेक लोक जे अंतराळातून पृथ्वीवर येतात त्यांच्याबाबत होतं. पण असं का होतं? त्यांना चालताना, उभं राहताना, अगदी अन्न खाताना देखील अडचणी का येतात? आणि त्यांना पुन्हा सामान्य होण्यासाठी, पृथ्वीवरच्या इतर लोकांच्या प्रमाणे होण्यासाठी किती वेळ लागतो, नक्की काय काय बदल होतात ते सगळे पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. काही दिवस स्पेसमध्ये म्हणजे अंतराळात राहिल्यानंतर माणसाचं शरीर कसं कंप्लीट बदलून जातं ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि काही इंटरेस्टिंग गोष्टी देखील सांगणार आहे ज्या ऐकून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांची अंतराळात फक्त आठ दिवसांची चाचणी मोहीम होती, पण त्यांचे अंतराळयान बोईंग स्टार लायनरमध्ये तांत्रिक अडचणी आल्या, त्यामुळे ते तब्बल दोनशे शहाऐंशी दिवस अंतराळात अडकले. अखेर नासाने spacex क्रू ड्रॅगन वापरून त्यांना पृथ्वीवर परत आणलं. ते फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर समुद्रात उतरले आणि बचाव पथकांनी त्यांना तिथून बाहेर काढलं. मात्र जरी ते सुरक्षित परत आले तरी त्यांच्या शरीरावर गुरुत्वाकर्षणाचा जोरदार परिणाम झाला होता आणि ते अगदी सहज चालूही शकत नव्हते, कारण अंतराळवीर पृथ्वीवर परतताच ते एका लहान मुलासारखे होतात. अंतराळात त्यांच्या पायाचे स्नायू फारसे वापरले जात नाही, त्यांच्यावर गुरुत्वाकर्षणाचा कोणताही प्रभाव नसतो, त्यामुळे त्या स्नायूंना कुठलेही कष्ट पडत नाहीत. त्यामुळे हाडं कमकुवत होतात, स्नायू कमजोर होतात आणि एवढेच काय तर माणसाच्या हाडांची जी घनता असते ती देखील कमी होते, म्हणजे हाडं ठिसूळ व्हायला लागतात. त्यामुळे एखाद्या वेळी अचानक जर एखादा माणूस उभा राहिला तर त्याचं हाड देखील मोडू शकतं फक्त उभं राहण्यामुळे. त्यामुळे झिरो ग्रॅव्हिटीतून ग्रॅव्हिटीमध्ये आल्यानंतर अचानक गुरुत्वाकर्षण जाणवल्यानंतर त्यांना चालताना खूप त्रास होतो. स्नायू पुन्हा बळकट होण्यासाठी किमान तीन ते चार आठवडे आणि जास्तीत जास्त काही लोकांच्यासाठी काही महिने लागू शकतात. पण त्यासाठी देखील फिजिकल थेरपी करावी लागते, जी नासा या ॲस्ट्रॉनॉटसाठी करत असते. नासानं आर्टिफिशियल ग्रॅव्हिटी चेंबर्स या लोकांच्यासाठी निर्माण करून ठेवलेले आहेत. अंतराळातून आल्यानंतर होणाऱ्या बदलांची एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अंतराळवीर स्कॉट केली अंतराळात तीनशे चाळीस दिवस राहिल्यानंतर पृथ्वीवर जेव्हा परत आले तेव्हा ते आपल्या जुळ्या भावापेक्षा दोन इंच उंच झाले होते.
असं होण्याचं कारण म्हणजे त्यांच्या पाठीचा कणा अंतराळात असताना लांब झाला होता. पण काही महिन्यांनी त्यांची उंची परत पृथ्वीवर आल्यानंतर सामान्य झाली. म्हणजे त्यांची आणि त्यांच्या भावाची उंची सेम झाली. फक्त चालण्यासाठीच नाही तर या अंतराळवीरांना सरळ उभं राहण्याची देखील अडचण होती, कारण आपल्या कानात एक व्हेस्टिब्युलर सिस्टीम असते जी शरीराचं संतुलन ठेवते. पण अंतराळात ती काम करायचं थांबवते, कारण शरीराला ग्रॅव्हिटी नसण्याची किंवा वजनच नसण्याची सवय होते. त्यामुळे अशीच सवय त्या सिस्टीमला देखील होते. त्यामुळे पृथ्वीवर आल्यानंतर काही दिवस या अंतराळवीरांना फिरत असल्यासारखं वाटतं, कारण जवळजवळ सुनीता विल्यम्सच्या केसमध्ये म्हणाल तर नऊ महिने ही वेस्टिब्युलर सिस्टीम म्हणजे एक प्रकारची बॅलन्सिंग सिस्टीम बंदच असते. ती अचानक पृथ्वीवर आल्यानंतर आज चालू झाली तर ती पूर्ण एफिशियन्सीनं, पूर्ण क्षमतेनं काम कशी करणार? साधारण सात ते दहा दिवसांचा कालावधी या परिस्थितीला सुधारण्यासाठी लागू शकतो. त्यामुळे जोपर्यंत ही स्थिती सुधारत नाही तोपर्यंत अंतराळवीरांना आपण हवेतच तरंगत आहोत की काय असं वाटत राहतं. आणखी एक गोष्ट तुम्ही पाहिली असेल की सुनीता विल्यम्स यांचा चेहरा थोडा सुजलेला दिसतोय, कारण स्पेस म्हणजे म्हणजे अंतराळात असताना शरीरातील द्रव वरच्या दिशेने जात असतात, म्हणजे रक्त असो, पाणी असो, काही असो. अंतराळवीरांचे चेहरे देखील त्यामुळे सुजतात आणि रक्ताभिसरण पृथ्वीवर ज्या पद्धतीनं किंवा ज्या गतीनं होतं त्याच गतीनं तिथं होईल असं सांगता येत नाही. आणि ग्रॅव्हिटीचं रक्तावरती कोणतंही नियंत्रण नसतं, त्यामुळे रक्ताचं पंपिंग देखील ग्रॅव्हिटीच्या विरुद्ध करायची गरज नसते, त्यामुळे ब्लड प्रेशर देखील फार कमी होतं. या अंतराळवीरांना अशा परिस्थितीमध्ये पृथ्वीवर आल्यानंतर साधं उभं देखील राहता येत नाही, कारण रक्तदाब खूप कमी झालेला असतो. या गोष्टी पृथ्वीवर आल्यानंतर सामान्य व्हायला लागतात आणि त्यासाठी पुन्हा आठ ते दहा दिवसांचा वेळ लागतो. पृथ्वीवर आल्यानंतर या अंतराळवीरांची आणखी एक गोष्ट बदलते, ती म्हणजे त्यांना अन्न खाण्याला अडचण येते. अंतराळात अन्न पचवण्याची वेगळी प्रक्रिया असते, तिथं लिक्विड्स मोठ्या प्रमाणावर घेतले जातात. पृथ्वीवरचं जेवण पचवायसाठी जी एक्स्ट्रा ताकद लागते ती त्यांच्या शरीरात नसते किंवा त्याची ती सवय मोडलेली असते. त्यामुळे पृथ्वीवर परतल्यानंतर काहींना भूकच लागत नाही तर काहींना सतत उलट्या होतात. हे पचन सुधारण्यासाठी देखील एक दोन आठवडे लागतात आणि त्यासाठी विशेष आहार द्यावा लागतो. एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अंतराळात नाक जड झाल्यामुळं तिथं तिखट आणि मसालेदार पदार्थ अधिक चांगले लागतात. अंतराळात राहिल्यानंतर आणखी एक गोष्ट होते, ती म्हणजे पृथ्वीवर असताना अनेक जीवाणू विषाणूंशी जे आपल्याला रोजच्या रोज लढावं लागतं तसं तिथं लढावं लागत नाही. त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होत जाते. पृथ्वीवर आल्यानंतर अचानकपणे अशा प्रकारचे मग आजार अशा लोकांना पकडू शकतात. त्यासाठी चांगला आहार, योग्य व्यायाम करून मग ही परिस्थिती सुधारायला देखील पुढे जवळजवळ एक महिना लागतो. थोडक्यात अंतराळात जाऊन तिथं तरंगण्याची मजा आणि तिथल्या गोष्टींचं आपल्याला आकर्षण असलं तरी तिथून पृथ्वीवर आल्यानंतर पृथ्वीवर तुम्ही एखाद्या लहान मुलासारखी येता, एक नवीनच जीवनाची सुरुवात करता.
फक्त तुमचं वय, तुमचा मेंदू विकसित झालेला असतो, एवढ्याच गोष्टींचा बदल आहे. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होत जातात. तर हे सगळं कळल्यानंतर देखील तुम्हाला अंतराळात जाऊन काही महिने राहायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ह्या बदलांच्या बद्दल अगोदर माहिती होतं का? माहिती असेल तर काय काय माहिती होतं ते देखील सांगा. आणि एक गोष्ट म्हणजे फक्त आठ दिवसांच्या मोहिमेसाठी अंतराळात गेलेल्या सुनिता विल्यम्स यांना तिथं दोनशे शहाऐंशी दिवस राहायला लागलं. त्या तिथं अतिशय धैर्यानं, चिकाटीनं आणि हिमतीनं अंतराळात राहिल्या. त्यामुळे बुच विल्मोर आणि सुनिता विल्यम्स या दोघांच्याही जिद्दीला, त्यांच्या धैर्याला मी the Marathi Bana टीमतर्फे सलाम करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवत राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.